वर्धा भाजपाच्या कार्यकारिणीत मृत नेत्याचं नाव. एक वर्षापूर्वी निधन झालेले जगदीश हरिदास सुरा कायम निमंत्रित सदस्य म्हणून कार्यकारिणीत नाव. भाजपाच्या पडताळणी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह, कार्यकर्त्यांमध्ये व जनतेत चर्चेला उधाण. वर्ध्यात नुकतीच जाहीर करण्यात आलेली भाजपाची जम्बो कार्यकारिणीची यादी एक ना अनेक कारणांनी चर्चेत आहे. भाजपच्या जाहीर करण्यात आलेल्या कार्यकारिणीत कायम निमंत्रित सदस्य यादीत मृत नेत्यांचं नाव आल्याने या यादीवर प्रश्न उपस्थित होत आहे. वर्ध्यात भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून संजय गाते यांनी जबाबदारी स्वीकारली. जबाबदारी स्वीकारल्यानंतर नवीन कार्यकारिणी अलीकडे जाहीर करण्यात आली. उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष, सरचिटणीस, महिला आघाडी, युवा मोर्चा अशा विविध विंगची जबाबदारी निश्चित करीत कार्यकारिणी जाहीर झाली. विविध समाज माध्यमात या यादीचा गाजावाजा देखील झाला. पण या जम्बो कार्यकारिणीची घोषणा झाल्यावर पान क्रमांक अकरावर कायम निमंत्रित सदस्यांचा यादीने मात्र सर्वांचे डोळे विस्फारले आहे. यात टाकण्यात आलेल्या नावांची पडताळणी न करता नावे टाकण्यात आली आहे, असाही प्रश्न अनेकांना पडलाय. त्याचे कारणही तसेच होते. मृत पावलेल्या नेत्याचे नाव या यादीत समाविष्ट करण्यात आल्याचे समोर आले आहे. पान क्रमांक अकरावर त्र्याऐंशी क्रमांकावर जगदीश हरिदास सुरा हे नाव कायम निमंत्रित सदस्य म्हणून टाकण्यात आले. तसेच विजय गोपाल येथील वासुदेव वाकोडे हे नाव देखील यादीत दिसून आले. जाहीर केलेल्या या यादीत ही नावे कशी, अनेकांना प्रश्न पडला. सदर दोन्ही नावाची विचारणा करण्यात आली. पडताळणी अखेर वर्धाच्या रामनगरमध्ये घर असलेले जगदीश हरिदास सुरा यांचे दीड वर्षापूर्वी निधन झाले असल्याची माहिती मिळाली. अंत्यसंस्काराला भाजपमधील अनेक दिग्गजांची हजेरी लावली होती. एकेकाळी ते भाजपचे शहर अध्यक्ष देखील राहिले. यादीत स्वर्गवासी झालेल्या जगदीश चुरा यांचे नाव टाकण्याची घोळ चूक कशी झाली असा प्रश्न उपस्थित होत आहे. आणखी या यादीची पडताळणी केली असता विजय गोपाल येथील वासुदेव वाकोडे यांचे देखील नाव समोर आले. सुरा यांच्या पाठोपाठ विजय गोपाल येथील वासुदेव वाकोडे या मृत पावलेल्या नेत्याचे नाव समोर आल्याने पुन्हा चर्चा रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वासुदेव वाकोडे यांना मृत्यू एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाला आहे. मृत नेत्याची नावे कशी टाकण्यात आली यावर भाजपकडून घाईघाईत कॉपी पेस्ट झाले असल्याचे सांगण्यात आले आहे.